सध्याचे शिक्षण विस्तार अधिकारी, उपस्थित सर्व केंद्र प्रमुख सन्माननीय मालनकर साहेब आहेत, या सर्वांचं BRCचे आमचे सहकारी सन्माननीय सूर्यवंशी सर, सन्माननीय पुजारी सर, त्याचबरोबर उपस्थित सर्व शाळांचे उपस्थित असलेले मुख्याध्यापक, भाषा विषयाचे शिक्षक, हायस्कूलचे शिक्षक, ज्युनियर कॉलेजचे शिक्षक, आपण सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल मुद्रित शोधन कार्यशाळेच्या वतीनं आणि शिक्षण विभागाच्या वतीनं मी आपलं मनापासून हार्दिक असं स्वागत करतो. अगदी थोडक्यामध्ये आपण या कार्यशाळेचं औपचारिक उद्घाटन घेणार आहोत आणि दिवसभराच्या कार्यक्षेत्रामध्ये आपण ही मुद्रित शोधन कार्यशाळा संपन्न करणार आहोत. तर या कार्यशाळेला ज्यांचं अनमोल मार्गदर्शन लाभणार आहे ते खरं तर शिवाजी विद्यापीठाचे ज्येष्ठ भाषा अभ्यासक आहेत. या भाषा अभ्यासाच्या दरम्यान त्यांनी या भाषेमध्ये संशोधन केलं आणि मराठी भाषेला वेगवेगळे अलंकार प्रदान केले, मराठी भाषेमध्ये सौंदर्य निर्माण केलं. ते आम्हा सर्वांचे लाडके मार्गदर्शक आणि ज्येष्ठ भाषा अभ्यासक जे स्वतः प्राचार्यही आहेत, माजी प्राचार्य आहेत, सन्माननीय डॉक्टर GP माळी साहेबांचा या निमित्ताने आपण आपल्या सर्वांच्या वतीने सत्कार करणार आहोत. शिक्षण विभाग पंचायत समिती शाहूवाडीच्या वतीनं आपणा सर्वांचे कुटुंब प्रमुख सन्माननीय डॉक्टर विश्वास सुतार साहेबांना मी विनंती करेन की त्यांनी डॉक्टर GP माळी साहेबांचा या निमित्ताने शिक्षण विभागाच्या वतीने सत्कार करावा. मुद्रित शोधन या शास्त्रीय अभ्यासामध्ये ज्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केले असे डॉक्टर माळी साहेब आज आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले. टाळ्यांचा जोरदार गजर करूया. आणि त्याचबरोबर खरं तर बालकांचं विश्व काय असतं हे बालकांमध्ये सामावल्याशिवाय आपल्याला कळत नसतं. या बालकांमध्ये आपली उभी हयात घालून बालसाहित्यामध्ये ज्यांनी रंजकता निर्माण केली ते बालसाहित्यिक सन्माननीय चंद्रकांत निकाडे साहेब यांचंही आपण या निमित्ताने स्वागत करणार आहोत. मी विनंती करेन सन्माननीय डॉक्टर विश्वास सुतार साहेबांना की त्यांनी सन्माननीय निकाडे साहेबांचंही आपण शिक्षण विभागाच्या वतीने मनापासून हार्दिक असं स्वागत करावं.
सर या.
आजच्या कार्यशाळेच्या निमित्ताने ज्यांचं अनमोल असं मार्गदर्शन लाभणार आहे ते सन्माननीय सुनील सुतार साहेब यांचंही या निमित्ताने स्वागत होईल. मी विनंती करेन सन्माननीय थोरात साहेबांना की त्यांनी आपल्या शुभ हस्ते सुनील सुतार साहेबांचं स्वागत करावं. गेल्या 25 वर्षामध्ये त्यांनी आपला भाषा अभ्यास सतत तेवत ठेवला. राष्ट्रपती पारितोषिक विजेते केंद्र प्रमुख अशी त्यांची ओळख आहे आणि फार सुंदर प्रूफ रीडर म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे सुनील सुतार साहेब. त्याचबरोबर या कार्यक्रमाला ज्यांचं अनमोल असं मार्गदर्शन लाभणार आहे, खरं तर ही कार्यशाळा ज्यांच्या संकल्पनेतून साकार होते, खरं तर या संकल्पनेवरती संस्कार करण्याचं काम केलं आणि ही संकल्पना आज उदयास आली ते आम्हा सर्वांचे लाडके मार्गदर्शक, प्रेरणादायी मार्गदर्शक आणि ज्येष्ठ साहित्यिक, साहित्याच्या विश्वामध्ये ज्यांनी विश्वास निर्माण केला आणि ते विश्वासू साहित्य आम्ही वाचत आहोत अशा आपणा सर्वांचे लाडके मार्गदर्शक डॉक्टर विश्वास सुतार साहेब यांचा सत्कार.
नाही नाही, असं साहेब, असं असं असंच आहे.
सांगतोय का? यांचा करा, मग तुमचा करा, लवकर करा.
धन्यवाद. यानंतर आनंद पर्वाचे निर्माते, ज्यांनी तुमच्या सर्वांच्या रोमारोमामध्ये आनंद निर्माण केला, अशा आपणा सर्वांचे हसते खेळते मार्गदर्शक सन्माननीय आरा सुतार साहेब, माजी शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती शाहूवाडी यांचं स्वागत सन्माननीय गुर्जर साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करेन. सन्माननीय गुर्जर साहेबांना विनंती राहील की आरा सुतार साहेबांचं आपल्या अमृत हस्ते त्यांनी स्वागत करावं. त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माजी शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय DG Patil साहेब यांचंही आपण या निमित्ताने स्वागत करत आहोत. या सन्माननीय DG Patil साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करतो जगताप साहेब, पनुंद्रे केंद्राचे केंद्र प्रमुख सन्माननीय जगताप साहेब. कार्यक्रमाला उपस्थित असलेले श्री शाहू हायस्कूल शाहूवाडीचे मुख्याध्यापक सन्माननीय पाटील सर यांचंही स्वागत या निमित्ताने होईल. मी विनंती करेन मालनकर साहेबांना की त्यांनी आपल्या शुभ हस्ते शामराव पाटील साहेबांना की पाटील साहेबांचं स्वागत करावं.
साहेब इकडे फोटो, इकडं सर.
आता एक विशेष सत्कार श्री शाहू हायस्कूल शाहूवाडीच्या वतीनं सन्माननीय डॉक्टर विश्वास सुतार साहेब, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती शाहूवाडी यांचा शाहू हायस्कूल शाहूवाडीच्या वतीनं मुख्याध्यापक सन्माननीय पाटील सर आणि शाहू हायस्कूलचे सहकारी शिक्षक यांच्या वतीने सत्कार संपन्न होते, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करेन.
शिक्षक मंडळी या सगळे.
त्याचबरोबर सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय आनंदा सुतार साहेब यांचाही शाहू हायस्कूलच्या वतीनं सत्कार संपन्न होते, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या साहेब.
हो नाही, नाही हो. एके पाटील कायम आमच्याकडे असायचे, सॉरी, भोसले सर कायम.
त्याचबरोबर सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय DG Patil साहेब यांचाही शाहू हायस्कूलच्या वतीनं सत्कार संपन्न होते, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
फॅन सुरू होतात का?
होतात होतात. पाठीमागे चालू.
नाही, ते माईक आहे तरी गरम हवा जाऊ.
होतात होतात.
व्यासपीठावरील मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आदरणीय डॉक्टर सुतार साहेब करतील.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार सर.
यांच्या सगळ्या निवेदनामध्ये व्यत्यय आणून मीच थेट आलेलो आहे, कारण
नाही घ्या, बसतो इकडे, असू द्या साहेब.
मगापासून या सगळ्या कार्यशाळेचे मार्गदर्शक सुनील सुतार साहेबांनी आपल्याला काही संवाद साधलेला आहे.
तुम्हाला कार्यक्रम फोन करतो
या सभागृहामध्ये लोक तुम्ही बसलेले आहात, हे उंचीनुसार बसलेले नाहीत. उंचीनुसार बसले असते तर ते बरोबर झालं असतं. काही लोक उंचीला कमी आहे, ते मागे असल्यामुळं मान आपल्याला जरा आज तणाव येणार आहे. परंतु मला एका गोष्टीचा आनंद वाटला की या आगळ्या आणि वेगळ्या कार्यशाळेला एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने तुम्ही सगळे सहभागी आहात, तुमचं अभिनंदन. मित्र हो, नवी गोष्ट एखादी करायची झाली, परवाच्या मुख्याध्यापक कार्यशाळेत हे सांगितलं होतं मी की कुठलीही नवी गोष्ट चाकोरी बाहेर जाऊन काम करायचं झालं तर आजूबाजूचे आपले सहकारी असतील, त्या परिवारातले सदस्य असतील, समाज असेल, तर नव्या विचारानं काम करणाऱ्या, चाकोरी बाहेर जाऊन काम करणाऱ्या माणसाची सुरुवातीला टिंगल केली जाते, चेष्टा केली जाते. माही सर बरोबर आहे, आणि त्याला वेडा ठरवलं जातं. मग काय होतंय, तरी तो काम करायला लागला तर तो आपल्यापेक्षा काहीतरी वेगळं काम करतोय म्हणून त्याला विरोध केला जातो, बरोबर आहे. तरी तो काम करायला लागला तर त्याच्यावरती वेगवेगळे आक्षेप घेतले जातात. आक्षेप वेगवेगळ्या प्रकारचे असतात, मग ते चारित्र्याचे पण घेतले जातात आणि भ्रष्टाचाराचे पण घेतले जातात. त्यातूनही तो चावून सुलाखून निघाला की मग त्याच्या विचारांचा आणि कृतींचा स्वीकार केला जातो. बरोबर आहे, तुम्हाला पटेल हे सगळं. तर आपण आज जमलेलो आहोत ते मुद्रित शोधन कार्यशाळा. मी एवढंच सांगायसाठी उभा आहे आता की प्रत्येक शिक्षकानं मुद्रित शोधक असलं पाहिजे असा माझा विचार आहे. जरा हा न पटणारा विचार आहे, सुरुवातीला लवकर न पटणार आहे, परंतु तो काळ ठरवणार आहे की तो योग्य विचार आहे. कसं, आज आपण तेच इथला विचार घेऊन जायचा आहे. मला तुम्ही सांगा, पहिली गोष्ट अशी झाली की या कार्यशाळेला नाव दिलेलं आहे मुद्रित शोधन कार्यशाळा.
कोणी यापूर्वी मुद्रित शोधनाचं प्रशिक्षण घेतलंय का? जरा हातवर करा बसलेल्या लोकांपैकी. प्रशिक्षण घेतलंय? विद्यापीठाचं अधिकृत यासाठी सर्टिफाईड कोर्स आहे, शॉर्ट टर्म. ओके. कुठल्या तज्ज्ञ माणसाकडे जाऊन मुद्रित शोधन म्हणजे काय असा तुम्ही विचार कुणी केलेला आहे? बहुतेक केला नसेल असं वाटतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी असं असं दोन पानं लिहिलेले आहेत आणि ही चूक की बरोबर हे शोधण्याचा काही मार्ग असतो. त्यामध्ये आपटेंचं पुस्तक आहे, देसाईंचं पुस्तक आहे, वाळिंबेचं पुस्तक आहे, आणखी ठाकूर ठाकूर ना सर,
विषण ठकार.
हा विषम ठकार, ठकार, ठाकूर आणि ठकार, अशी काही माणसांनी लेखनाच्या शुद्धतेची, शब्दांची पुस्तकं लिहिलेली आहेत. शब्द रत्नाकर सारखं पुस्तक आहे, म्हणजे शब्दकोश आहेत. हे आपण सुद्धा पाहून मी लिहिलेला शब्द बरोबर आहे का नाही स्वतः तपासता येतं, किंवा त्या क्षेत्रात जी माणसं तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडे देऊन ते तपासून घेता येतं. प्रूफ रिडिंगचं काम करणारी माणसं चांगले पैसे मिळवतात बरं का. एका पानाला तपासायला 20 रुपये घेतात, 25 रुपये.
25.
हे स्वतः व्यावसायिक असल्यामुळे दर वाढवलेला आहे,
फक्त ऱ्हस्व दीर्घ.
फक्त ऱ्हस्वदीर्घ बघण्यासाठी
वाक्याची रचना असेल तर 40.
40, महाग झाले सगळे. मी तुम्हाला आता असं सांगणार आहे, शुद्ध लेखन म्हणजे मुद्रित शोधन नव्हे, हस्ताक्षर लेखन म्हणजे मुद्रित शोधन नव्हे. मुद्रित शोधनाला इंग्रजीमध्ये प्रूफ रीडिंग म्हणतात आणि ते शोधणाऱ्या माणसाला प्रूफ रीडर म्हणतात. तर शिक्षकानं स्वतः अत्यंत काळजीपूर्वक लिहिलं पाहिजे आणि मुलांनी लिहिलेलं त्यानं मुद्रित शोधन केलं पाहिजे. मान्य आहे आपल्याला, आपण मुलांच्या वह्या तपासतो, नुसत्या टीका टीका करत जातो आणि मुलं लिहितात तशीच, तर त्याचा परिणाम त्या मुलाच्या पुढच्या सगळ्या आयुष्यावर होतो मित्र. म्हणजे बाबा लिहिताना मॅडम किंवा शिक्षक बच्या आतली जी रेष असते बघा, ब ब लिहितोय आपण असं असं लिहून अशी रेष देतो, हीच रेष मॅडम किंवा शिक्षक जर अशी देत असेल तर पुढची सगळी पिढी तशी देणार आहे. देणार की नाही सांगा? तर याची काहीतरी एक जागृती व्हावी म्हणून आपण एक दिवसाचं हे मुद्रित शोधण्याच्या कार्यशाळेचं निमित्त केलेलं आहे.
मला असं वाटत नाही की कुठल्या तालुक्यात शिक्षकांसाठी एखाद्या विभागानं अशा प्रकारची कार्यशाळा आयोजित केली असावी. आयोजित केली जाते. कोण करतं? शिवाजी विद्यापीठ करतं, एखादं नाईट कॉलेज, कॉमर्स कॉलेज करतं, परंतु आपल्याला तिकडे जाता येत नाही शहरांमध्ये. त्याचे तज्ज्ञ मार्गदर्शक, नुसते तज्ज्ञ नाही, अतितज्ञ मार्गदर्शक आपल्या सोबत आज आहेत, याचा आपल्याला आनंद वाटला पाहिजे. खरंच ही माणसं आपल्या सोबत आहेत. म्हणजे प्राचार्य डॉक्टर GP Mali sir आहेत, वय वर्ष फक्त फक्त 69 आहे, जास्त नाही आहे, फक्त 69. त्यांच्या बोलण्यात तुम्हाला लक्षात येईल की 69 आहे का 29 आहे का 19 आहे. तर अशी माणसं ऊर्जा देणारे आहेत. आणि सरांनी एखादा उतारा प्रूफ रिडिंग केला की तो अंतिम आहे असे कुलगुरूसह मोठमोठे लोक मानतात. ते आपल्याशी आता 12 ते 1:30 पर्यंत बोलणार आहेत, त्यांना वेळ दिलेला नाही. सरांची पुस्तकं पण प्रसिद्ध आहेत. सर चांगले प्रूफ रीडर आहेत. मला वाटते 100हून अधिक त्यांनी मानपत्र जमा केलीत आणि शतमानपत्रे नावाचा मोठा ग्रंथ सरांनी संपादित केलेला आहे. म्हणजे मोठं काम आहे ते महाराष्ट्रातल्या दृष्टीनं. तर असे प्राचार्य GP Mali sir आहेत, मुद्रित शोधनाचे तज्ज्ञ म्हणून त्यांना ओळखलं जातं. सुनील सुतार हे आपल्याकडे केंद्रप्रमुख आहेत सरूडला, परंतु मासिक ऋग्वेद जे आहे आजऱ्याचं त्याचे ते संपादक आहेत आणि चांगले प्रूफ रीडर आहेत. आणि तिसरे निकाडे सर, ज्यांनी हे सगळं आता यूट्यूबवरनं ह्यातला आजचा दिवस सगळा लोकांसमोर जाणार, लोकांपर्यंत जाणार, असे तरुण चंद्रकांत निकाडे सर. निकाडे सर तरुण आहे ना? 60 वय आता सरांचं आहे, 62 आहे.
62.
काय जरा ते वाढवा लागलेत आज सगळं. आज सुद्धा त्यांना सांगा राजगडवर चढायचं आहे, अगदी पॉझिटिव्हली चढणार. अशी माणसं एक 100भर माणसं माझ्या भोवती अशी आहेत, किती छान आहे सांगा. निकाले सर सुद्धा कठोर समीक्षक आणि कठोर मुद्रित शोधक म्हणून ओळखले जातात. म्हणजे ते काय भीडभाड बघत नाही, तुमचं चुकलंय तर चुकले म्हणून सांगतात. तर तेही समारोपामध्ये आपल्याशी 10-15 मिनिटं संवाद साधणार आहेत. आणि मी शेवटी आजची कार्यशाळा संपवायची नाही, आपण वर्षभरामध्ये किमान 4 कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मराठी भाषा संवर्धनाच्या दृष्टीनं आपण निर्माण करायचे आहे. नुसतं मराठी अभिजात झाली म्हणजे जय महाराष्ट्र जय मराठी म्हणून काम थांबणार नाही. मराठी माणसांची मुलं मराठी शाळेत असली पाहिजे, मराठी माणसानं मराठीच बोललं पाहिजे, बरोबर आहे का नाही?
तर ही विसंगती आहे ना माणसांच्या जगण्यातली, ती आपण या निमित्ताने एक वर्षभर चांगलं आणि चांगलं चांगलं बाल साहित्य संमेलनासारखं विनायक हिरवे सरांच्या मदतीने आपण कार्यक्रम करणार आहोत. म्हणजे आपण सगळेच इथे तालुक्यातले पत्रकार आपल्यासोबत आहेत, सगळे पत्रकार इथे आमच्यासमोर श्याम पाटील सर बसलेले आहेत. दैनिक सकाळनं तर मित्र हो आपल्याला खूप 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 छान सपोर्ट केलेला आहे. सगळेच पेपर आहेत, पुढारीसह, पुणे नगरीसह, लोकमतसह, या सगळ्यांचा आपल्या वर्षभराच्या कार्यक्रमासाठी चांगला उपयोग होणार आहे. माध्यमिकचे सुद्धा लोक यामध्ये सहभागी आहेत. प्राथमिक माध्यमिक असा भेद न करता आपण हा चांगला कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. शाहू हायस्कूलनं आपल्याला हे सभागृह दिलेलं आहे, आपल्याला फॅन सोयी ह्या सगळ्या दिलेल्या आहेत. आपली एक जबाबदारी एवढी आजच्या दिवसाची आहे की आपण आज जी कार्यशाळा आहे ही मनोरंजनाची कार्यशाळा नाही, क्लिअर करतो तुम्हाला. म्हणजे हास्य विनोद ह्यामध्ये अगदी एखादा हे ह्यांच्यावरती कौशल्य आहे, ते एखाद्या शब्दाचा अर्थ कसा बदलतो एक अक्षर बदलल्यानंतर, हे मी चुटके सांगितले तर तेवढा विनोद होईल. परंतु ही कार्यशाळा आपण गंभीरपणे घेणार आहोत. घ्यायला पाहिजे ना गंभीरच, का थोडं मस्त टाइमपास करून जाऊया? नाही, आपल्याला क्षण आणि क्षण महत्त्वाचा आहे बघा. तर आपण छानपैकी हे समजून घेऊया, मुलांना सांगूया. हे सगळे लोक तुम्हाला संदर्भ ग्रंथ सांगतील, शासन निर्णय सांगतील, ते तुम्ही मिळवायचे, आपल्या फायद्याचे आहेत, मुलांच्या फायद्याचे आहेत, आपल्याला समृद्ध करणारे आहेत. म्हणून आपण 1:30 वाजता सुट्टी करणार आहोत. स्वतंत्र बाथरूमची वॉशरूमची सुट्टी असणार नाही, मध्येच जाऊन लगेच येऊन बसायचं. कोणी त्या ग्राउंडवर गप्पा मारत बसणार नाही, उभा राहणार नाही. एरवीच्या प्रशिक्षणासारखं लगेच इथे येणार आहोत आपण. प्रायोरिटी इथल्या कामाला आज देणार आहोत. असं शेड्यूल आहे. 1:30 वाजता आपण सुट्टी घेऊया. डबे तुम्ही आणले असाल, डबे आणायचे आहेत, आपण आपली व्यवस्था आपण करायची आहे. चहा दिला का इथं? चहा तुम्हाला दिलेला असेल. आपण दुपारच्या सत्रामध्ये साधारणतः 2:15 वाजता पुन्हा एकत्र येणार आहोत. 1.5 तास सुनील सुतार साहेब बोलतील, त्यानंतर नेकाडे सर बोलतील आणि मी तुम्हाला ॲक्शन प्रोग्राम देणार आहे. दरम्यान सुतार साहेब आपले माजी शिक्षण विस्तार अधिकारी आणि दिलीप पाटील साहेब हे आता ब वर्ग सभासद झालेत आपले. ब वर्ग सभासद म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे का? अ वर्ग सभासदांना मतदानाचा अधिकार असतो. आता हे सभासद आहेत, परंतु ब वर्ग असले तरी तुम्हाला काय सांगू बघा, माणसांची अटॅचमेंट आणि येण्याची तीव्र इच्छाशक्ती किती असते. तरी खूप लांबून प्रवास करून 100-125 किलोमीटरहून प्रवास करून आलेत. योगायोगानं मी दिलीप पाटील साहेबांना चरणवरती आल्यानंतर फोन लावला आणि ते म्हणले मी फाट्यावर वळायला लागलोय. दोघांच्या गाड्या एकाच वेळी फोन चालू असताना एकत्र आल्या. हा केवळ मित्र हो योगायोग नाही, याला टेलिपॅथी म्हणतात. तुम्हाला माहिती आहे टेलिपॅथी? तरंगाचा नियम म्हणतात. दोन माणसांना अशी तीव्र इच्छाशक्ती वाटली की आपण दोघं एकत्र यायला पाहिजे, मला ह्यांचा फोन आला पाहिजे, तर येतो की नाही सांगा?
तर ती पॅथी आहे. आमची सगळ्यांची ही पॅथी खूप चांगली जमलेली आहे आणि ती अशीच जमू दे. हा जो कार्यक्रम होतोय मित्र हो, या सगळ्या संयोजनामध्ये आघाडीवर आमचे केंद्रप्रमुख आहेत, विस्ताराधिकारी आहेत, परंतु त्यातल्या त्यात संयोजनामध्ये मोठं योगदान आणि सहयोग देणारे कोपऱ्यात बसलेले आहेत प्रकाश काळे सर. त्यांचं खरंच आपण अभिनंदन करूया टाळ्या वाजवून. ते संयोजन करणं, नियोजन करणं ही खूप अवघड गोष्ट आहे. एखाद्या नियोजनामधल्या त्रुटी काढणं सोपं आहे, पण ते नियोजन करणं ही कठीण गोष्ट असते. तर मी अधिक वेळ न दवडता माझं लक्ष असणार आहे आपल्यावर. मी कार्यालयाचंही काम त्याबरोबरच करणार आहे आणि आपल्यासोबतही असणार आहे. तर आपण साधारणतः 4, 4:15पर्यंत किंवा 4:30पर्यंत आपण इथं हे वर्कशॉप घेणार आहोत. मध्ये काय विजयराव, विजय मध्ये काय नसेल आता तर माळी सरांना थेट आपण बोलायला देऊया. माळी सर, तुम्हाला विनंती आहे की आपलं सेशन सुरू करावं. पुन्हा टाळ्या वाजवून सरांचं स्वागत करूया.